मोजणीला सुरुवात झालेली आहे. पहिली फेरी आता खरं तर संपत येते आणि यामध्ये भाजप कुठेतरी आघाडीवर पाहायला मिळते. आत्तापर्यंत भाजप 27 आणि राष्ट्रवादी जी आहे ती 4 अशी आपल्याला पाहायला मिळते. राष्ट्रवादी अजूनही पिछाडीवर पाहायला मिळते. मी आता पुण्यातील भवानीपेठ मध्ये आहे आणि भवानी पेठेमध्ये इथे मागे जर आपण पाहिलं तर इथे सुद्धा 21, 22 आणि 26 या 3 प्रभागांसाठीचं मतदान मतमोजणी जी आहे ती सुरू आहे आणि मोठा पोलिसांचा बंदोबस्त असेल हा सगळा पाहायला मिळतो. कारण की पहिली फेरी जी आहे ती खरं तर संपत आलेली आहे, मात्र अजूनही इथल्या मतमोजणी करणारे लोक आहेत आतमध्ये, तर त्यांच्याकडून आकडा सांगितला जात नाहीये. आणि बाकी जर आपण बघितलं संपूर्ण शहराची परिस्थिती तर पहिल्या फेरीमधला आत्ताचा जो लेटेस्ट आकडा आपण पाहतो त्याच्यामध्ये 27 आणि भाजपचे 27 तर राष्ट्रवादीचे 4 असे आकडे समोर येताना पाहायला मिळत आहेत. यासोबतच प्रभाग क्रमांक 7 मधली जर आकडेवारी पाहिली तर राष्ट्रवादी सध्या आघाडीवर आहे आणि जी राष्ट्रवादी 3 आणि भाजप 1 अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळतंय. तर कोंढवा जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 40 कोंढवा आणि येवलेवाडी इथे सुद्धा आपण काल मोठा हे पाहिलं की कोंढवा असेल, त्यासोबतच प्रभाग क्रमांक 41 असेल, इथे नाना भानगिरेंच्या प्रभागामध्ये काल जेव्हा मतदान सुरू होतं तेव्हा बरेच बाहेरून मतदार आणले गेले होते असा सुद्धा आरोप केला होता. आणि आत्ता सध्याची परिस्थिती जर बघितली तर या भागामध्ये कोंढव्यामधले जो उमेदवार बघितले तर भाजपच्या अर्चना जगताप आहेत त्या 2413 अशी त्यांना मतं आहेत आत्ता पहिल्या फेरीमध्ये. त्यासोबतच राष्ट्रवादीचे जे बाळा कवडे आहेत तर त्यांना 1241 मतं आहेत. आत्ता 2 फेऱ्या झालेल्या आहेत आणि ह्या दुसऱ्या फेरीची ही आपल्याला आकडेवारी पाहायला मिळते. रंजना टिळेकर ज्या भाजपच्या उमेदवार आहेत त्यांना सुद्धा 2394 मतं पाहायला मिळत आहेत, तर त्या आघाडीवर आहेत. आणि त्यासोबतच इथे राष्ट्रवादी शिवसेना जी आहे ती पिछाडीवर पाहायला मिळते. प्रभाग 10 मध्ये किरण दगडे पाटील हे भाजपचे उमेदवार आहेत, ते सुद्धा आघाडीवर आहेत. प्रभाग क्रमांक 25 मध्ये सुद्धा भाजपचे 2 उमेदवार आता आघाडीवर पाहायला मिळत आहेत. प्रभाग 25 मध्ये स्वप्नाली पंडित आणि बापू मानकर हे मोठ्या मतांनी आघाडीवर आहेत. खरं तर प्रभाग 25 मध्ये आपण पाहिलं तर टिळक असतील, त्यासोबतच स्वरदा बापट असतील असे उमेदवार आहेत भाजपचे आणि त्यापैकी स्वप्नाली पंडित असेल आणि बापू मानकर हे दोघे सुद्धा आपल्याला आघाडीवर पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच राष्ट्रवादी चे उमेदवार जे गौरव घुले आहेत ते सुद्धा प्रभाग 20 मधून आघाडीवर पाहायला मिळत आहेत. प्रभाग क्रमांक 20 मध्ये जर आपण पाहिलं तर राजेंद्र शिळीमकर असतील, त्यासोबतच तन्वी दिवेकर असतील, यासोबतच मानसी देशपांडे ज्या या भागातून आधीसुद्धा नगरसेविका राहिलेल्या आहेत आणि त्यासोबतच सुंदेशा नावाचे एक उमेदवार आहेत भाजपचे, तर ते कुठेतरी पिछाडीवर गेलेले पाहायला मिळत आहेत. आणि गौरव घुले जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत ते आता सध्या आघाडीवर पाहायला मिळत आहेत. प्रभाग 25 मध्ये सुद्धा आता दुसरी फेरी होतीये. या फेरीमध्ये सुद्धा भाजप आपल्याला आघाडीवर पाहायला मिळते. या प्रभागामध्ये सरदा बापट असतील, कुणाल टिळक, बापू मानकर आणि स्वप्नाली पंडित हे चारही आत्ताचे जर लेटेस्ट हे पाहिले तर चारही जण आघाडीवर पाहायला मिळतात. काही वेळापूर्वी आपण जर पाहिलं तर स्वप्नाली पंडित आणि त्यासोबतच कुणाल टिळक हे कुठेतरी पिछाडीवर होते, मात्र आता ते सगळेच आघाडीवर पाहायला मिळतात. पहिल्या फेरीमध्ये 7,991 मतांनी बापू मानकर जे आहेत म्हणजे राघवेंद्र मानकर, तर ते आपल्याला आघाडीवर पाहायला मिळतात. आणि त्यासोबतच पहिल्या फेरीमध्ये स्वप्नाली पंडित जे आहेत तर त्यासुद्धा भाजपच्या उमेदवार आहेत, त्यासुद्धा 2100 मतांनी आघाडीवर होत्या. आणि आत्ताची जर आपण अपडेट बघितली तर भाजप 38 आणि त्यासोबतच राष्ट्रवादी 5 असा आकडा समोर येतोय. आपण बघितलं की मागच्या 15 दिवसांमध्ये बरेच राजकारण पुणे शहरात आपल्याला पाहायला मिळालं. सुरुवातीला महायुतीमधून ही सगळी लढत होणार असल्याचं चित्र पाहायला मिळत होतं, मात्र जेव्हा देवेंद्र फडणवीस पुण्यात आले तेव्हा त्यांनी महाविकास आघाडी महायुती होणार नाही असं स्पष्ट केलं होतं. फक्त शिवसेना आणि भाजप एकत्र लढतील अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं होतं. आणि त्यानंतर राष्ट्रवादी दोन्ही एकत्र आल्या आणि दोन्ही राष्ट्रवादी पुणे शहरात एकत्रित लढलेलं आपल्याला पाहायला मिळालं. आणि मात्र आत्ताचे जर निकाल बघितले तर या निकालांमध्ये कुठेतरी आपल्याला राष्ट्रवादी पिछाडीवर पाहायला मिळते. आपण आत्ता प्रभाग क्रमांक 21, 22 आणि 26 मध्ये आहोत. तिथे सुद्धा अजून मतमोजणी सुरू आहे, मात्र अजूनही यामध्ये पहिल्या फेरीचे निकाल जे आहेत ते आलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. काही वेळापूर्वी इथले कॅमेरा जे आहेत तर त्यापैकी एक कॅमेरा खराब झाला असल्याचं सुद्धा सांगितलं गेलं होतं. आणि आता जी मतमोजणी आतमध्ये सुरू आहे तर त्याचे CCTV footage आपल्याला इकडे लाईव्ह बाहेर पाहायला मिळतात, तर ते आपण चेक करणार आहोत. कशा प्रकारे मतमोजणी सुरू आहे, कशा पद्धतीने पुणे शहरात कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, तर हे आपण आत्ता पाहतो. आणि प्रभाग क्रमांक जे 21, 22 आणि 26 भवानी पेठेतली जी शाळा आहे तर या शाळेमधले हे मतदान केंद्र आहे, मतमोजणी केंद्र आहे, जिथे आपण बघतोय की कशा पद्धतीने मतमोजणी सुरू आहे. या प्रभागामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर रवींद्र धंगेकरांचा मुलगा, त्यासोबतच बिडकर अशा प्रकारची एकूणच हे पाहायला मिळत होती, लढत पाहायला मिळत होती. यासोबतच प्रशांत जगताप ज्यांनी काही दिवसांपूर्वीच राष्ट्रवादीला रामराम दिला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला, तर ते सुद्धा सध्या पिछाडीवर असलेले पाहायला मिळत आहेत. मात्र आत्ता सध्या पहिली फेरी सुरू झालेली पहिली फेरी संपत आलेली आहे, दुसऱ्या फेऱ्या काही भागांमध्ये सुरू झालेल्या पाहायला मिळतात. त्यामुळे नेमकं चित्र काय असणार आहे ते आपण आगामी काळामध्ये पाहणारच आहोत. आणि असेच लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी Civic Mirror पाहत रहा. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.